शहरामध्ये महानगरपालिका कर्मचाऱ्यांची ताबेमारी, मोकळ्या जागेसह चेंबर आणि रस्त्यावरही केले अतिक्रमण. नगर शहरासह उपनगरामध्ये ताबेमारी गँगचे कारनामे सुरू असताना ताबेमारी गँगच्या आशीर्वादाने चक्क महानगरपालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी मंदिराची असलेली मोकळी जागा तसेच शिवरस्ता आणि चेंबरवर बांधकाम करून ताबेमारी केली आहे. हा प्रकार नगर पुणे रोडवरील कायनेटिक चौक येथील रवीश कॉलनी येथे घडलाय. याबाबतची माहिती अशी की नगर पुणे रोडवरील कायनेटिक चौक येथील रवीश कॉलनीमधील रहिवाशी हेमंत निकम यांनी त्यांची प्लॉट नंबर तीस मधील राहत्या घराची जागा एका सेवानिवृत्त महानगरपालिका कर्मचारी यांना विकली होती. त्यानंतर त्यांनी निकम यांच्या विकत घेतलेले राहते घर महानगरपालिकेची परवानगी न घेता पाडले. तसेच घराशेजारील असलेले चार टपरीवजा दुकाने देखील विनापरवाना पाडले आहेत आणि तेथे बांधकामाची सुरुवात केली. ती सुरुवात करत असताना त्या जागी महानगरपालिकेची उत्तर दिशेस असलेली महानगरपालिकेची प्लॉट नंबर एकोणतीस मधील ओपन स्पेसवर अतिक्रमण केले. तसेच त्यांच्या जागेच्या पश्चिम दिशेला असलेल्या शिवरस्त्यालाही तीन फुटाचे अतिक्रमण करून बांधकाम सुरू केले आणि पूर्व दिशेला घराच्या पाठीमागील बाजूस असलेल्या भिंत बांधून घेतल्या, अतिक्रमण केले. याबाबत कॉलनीमधील त्या सार्वजनिक गणेश मंडळातील भक्तमंडळींनी मंदिराच्या ओपन स्पेसमध्ये अतिक्रमण झाले असल्याचे निदर्शनास आणून दिल्यानं त्या अतिक्रमणधारकास त्याचा राग आला. त्यावेळी देवळातील भजनी मंडळी घाबरून गेली आणि त्यांनी त्याबाबत न्याय मागणेकरिता आमदार संग्राम जगताप यांच्याशी संपर्क साधला असता संग्राम जगताप यांनी जागा मोकळी करून देतो अशी आश्वासनं दिले. या सर्व प्रकरणांसंदर्भात महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आलंय.